सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातील नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या राम सातपुते यांचा सुमारे सत्तर हजारांच्या मताधिक्याने पराभव करत विजयश्री खेचून आणली. शासकीय गोदाम या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते प्रमाणपत्र स्वीकारल्यानंतर प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस भवनमध्ये उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना संबोधित केले. तसेच बहुमताने विजयी केल्याबद्दल सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट शहर मध्य, शहर उत्तरमधील जनतेचे आणि सहकार्य केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे आभार मानत मी माझ्या स्वभावात बदल करेन अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी सत्कार स्वीकारताना दिली. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना सर्व जनतेचे आणि मतदारांचे आभार मानले.
या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण अतिशय चित्त लावून हे काम केलं. अनेक वेळेस कार्यकर्त्यांच्यावर कोणी रागावलंही असेल, पण पार्टीच्या भलाया भलं करण्याकरता म्हणून त्यांनी ते सहन केलं आणि कामाला लागले. एक अभूतपूर्व अशा प्रकारची लढाई होती. मी एकोणीसशे त्र्याहत्तर पासून निवडणुका लढवतोय, पण मागच्या दोन निवडणुकामध्ये पराभव झाला. एक तर लाटेने, मोदीच्या लाटेने आपला पहिला पराभव झाला आणि दुसरा जात आणि धर्म याच्यावर ही निवडणूक लढवली गेली, जे आपण कधी करत नाही, जाती धर्माच्या विरुद्ध आपण आहोत, त्याच्यावर ती निवडणूक लढवली गेली आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये पराभव झाला. पण ह्या तिसऱ्या निवडणुकीमध्ये जात आणि धर्माच्या बाहेर जाऊन आपण फार मोठी कामगिरी केली आहे. ही कामगिरी काही छोटी नाही, संपूर्ण देशाला तुम्ही दिग्दर्शन केलं की आम्ही जाती धर्मावर कधी राजकारण करत नाही, आम्ही आमची लोकशाही बळकट करण्याकरता म्हणून आम्ही हातभार लावतो आणि तो हातभार प्रणितीच्या रूपाने तुम्ही डेमोक्रेसीला लावलेला आहे. ही काय साधी गोष्ट नाही. आमची ही डेमोक्रेसी ही कणखरपणानं उभी आहे आज आणि ती उभीच राहण्याकरता म्हणून मला पूर्ण खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि हे सोलापूरची लेक ती काय माझी नाही, ती ती माझी लेक नाही आहे, ती तुमच्या स्वाधीन केलेली आहे.
तत्पूर्वी काँग्रेस भवन परिसरात गुलाल उधळून विजयी जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तरी काल साहेब तुम्ही आलात, आम्ही ओळखलो की साहेबांनी तयार होऊन विजय पक्का आहे. शेहेचाळीस वर्षात साहेब कधीच आले नव्हते, पण काल साहेब आल्यानंतर आम्हाला कळालं की आपला विजय पक्का आहे आणि खऱ्या अर्थानं आज विजय झालेला आहे. संपूर्ण सोलापूर शहराचा मी काँग्रेस पक्ष अध्यक्ष नात्यानं नतमस्तक होतो आणि विजय सोलापूर शहरातल्या जिल्ह्यातल्या लोकांमुळे झाला अशी कबुली देतो. माझे दोन शब्द संपवतो.
जे युद्ध पुकारलं, कशाचीही तमा न बाळगता त्यांनी ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरून लढा दिला आणि एका हुकुमशाहीच्या कमरेमध्ये लाथ देऊन त्याला तिची जागा दाखवली. हे करत असताना जात पात धर्म भाषा याची सर्व बंधनं तोडून ताईंनी हा विजय मिळवलेला आहे. हा विजय सोलापूरकरांसाठी आणि काँग्रेससाठी, काँग्रेसचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठीच आहे असं मी मानतो. शिंदे साहेब.
बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आदरणीय ताईंचं आणि आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मला आठवतं, मागच्या एकवीस मेला दोन हजार तेवीस साली मी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची साथ सोडली त्याच दिवशी मी वाऱ्याची दिशा ओळखलेली होती. ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचाराचं शासन गेल्या दहा वर्षामध्ये चाललं, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीला विकलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मला आठवतं त्या दिवशी मला आदरणीय शिंदे साहेब गाडीमध्ये घेऊन येताना सांगत होते, ताई या फक्त लोकसभेसाठी बनलेले मटेरियल आहेत, अशा शब्दामध्ये साहेबांनी त्यावेळेला एक दुर्दम्य इच्छा त्यावेळेला प्रकट केली. हा विजय जसा ताईंचा आहे, जसा साहेबांचा आहे, जसा काँग्रेस पक्षाचा आहे, तसा आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांचा आहे आणि पक्षासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. या निवडणुकीमध्ये मी बघितलं, आमच्या फिरदोसताई पटेल असतील, ऑपरेशन.